नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज. सध्या यावेळी आज आम्ही प्रत्येक महाराष्ट्रात, प्रत्येक राज्यभरात, प्रत्येक देशात इलेक्शन चुनावी बिगुल वाजलेला आहे. प्रत्येक राजनैतिक पक्ष आपल्या आपल्या हिशोबाने कार्य करत आहे. कुठल्या पक्षाचा उमेदवारी सुद्धा जाहीर झाला आहे, कुठला पक्ष आतापर्यंत कुठल्या कुठल्या क्षेत्रात उमेदवार जाहीर नाही केलेला आहे. आज तसंच एक पालघर जे मुंबईचा सटलेला एक पालघर जिल्हा आहे, त्या ठिकाणी आज इकडे महाविकास आघाडीची सभा बोलवण्यात आली होती. तसेच त्या सभेत स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उपस्थिती होती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपला प्रतिक्रिया देताना सांगितलं, लोकांमध्ये संवाद साधला का इकडे येणारा त्यांनी जे उमेदवार उभे केलेले आहे ते भारती कांबळी एक महिला पहिलं सर्वप्रथम उमेदवार आहे जे पालघर जिल्ह्यात दिलेली आहे, ते नक्कीच 101% निवडून येतील. कारण की इथे जेवढे पण स्थानिक आणि आदिवासी बांधवांचा जे पण प्रश्न आहे ती फक्त ती महिला सुटू शकते असं त्यांनी आश्वासन देताना लोकांकडनं मत मागितलेलं आहे. आता बघण्यासारखं असेल का कशा प्रकारे येणारा निवडणूक लोकांमध्ये असणार आहे, कारण की त्यांच्यासमोर दोन मोठे विरोधक पक्ष जसे एक बहुजन विकास आघाडी आणि दुसरे NDAचे BJP महायुतीचे सरकार असणार आहे, त्यांच्या विरोधात यांची कशी लढाई असणार आहे आणि कशा प्रकारे ह्या लोकांमध्ये आपला विश्वास नवीन निर्माण करणार आहे. कारण की आता त्यांच्या समोर भरपूर मोठा प्रश्न आहे आणि चौथा उमेदवार ते निलेश सांबरे हे जे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष सुद्धा आहे, त्यांनी स्वतः आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. त्या सभेतनं आता बघण्यासारखं असेल का उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सभेनंतर लोकांच्या मनात कशा प्रकारचा आश्वासन आणि त्यांना जे वस्तू त्यांना पाहिजे इकडे आदिवासी क्षेत्रांना आजपर्यंत क्लिअर झालेला नाहीये, कशा प्रकारे त्यांचा जे पण समस्या आहे ते क्लिअर होताना दिसून येईल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ बोईसर. सर्वप्रथम
अरुण भोईर, शिवसेना शाखा खामलोली.
कुठून आले आपण? खमरोली गावात.
खामलोली.
काय वाटतं सभेच्या नंतर उद्धव साहेब स्वतः इकडे हजर झालेले आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे वाढीव बंदरचा, काय वाटतं, काय परिवर्तन होणार का?
आज आश्वासन त्यांनी गेल्या 2019ला पण आश्वासन दिलेलं, तर जे गेले ते गेले, पण आता आपल्याला जे काय करायचं ते करून दाखवणार आणि तो उद्धव साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करणार आहे. आणि भारती कांबळीचे उमेदवार दिलेले आहेत, एकदम एक नंबरचे उमेदवार दिलेले आहे.
तुमच्या समोर दोन विरोधी पक्ष सुद्धा मोठा आहे, जे बहुजन विकास आघाडी आहे, बीजेपी भारतीय महायुतीचा.
अरे त्यांना अजून उमेदवारच नाही भेटलाय तर बाकीचं काय अजून बोलायला, त्यांच्या बाबतीत बोलायचंच नाही काय मिळत.
काय सांगणार सर, आपलं नाव?
मी तुषार वाडीकर, मुरब्यावरून आलेत आम्ही.
आपण कुठून आलात आहे? काय सांगणार आजच्या सभेनंतर कसं वाटतंय तुम्हाला आणि काय वाटतंय का परिवर्तन होणार?
शाखा मुरबे. आजच्या आम्ही पूर्वीपासून पहिला कट्टर शिवसैनिक आहेतच, पण आज जो वातावरण चाललेलं हुकुमशाहीचा तो आम्हाला पूर्णपणे नाहीसा करायचा आहे. आणि त्यासाठी जे आज उद्धव साहेब इकडे आले, त्यांनी ते वाढवण बंदराविरोधात जी घोषणा दिली आणि ते 100% करून दाखवतील.
पण फक्त एकच वाढवण अनेक मुद्दे युवांचा रोजगार.
आणि मुद्दे आहेत, पण खास करून आमचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाढवण बंदर आणि आता पुन्हा एक व्यापारी बंदर मुरब्यामध्ये सुद्धा येतोय. तर ह्या दोन्ही बंदराला आमचा पूर्ण विरोध असल्यामुळे आम्हाला पहिला ते बंदर रद्द करून पाहिजे, जेणेकरून त्या बंदराच्या विनाशकारी बंदरामुळे आज फक्त मच्छीमारच उद्ध्वस्त नाही होणार, तर पूर्ण किनारपट्टी, डोंगरपट्टी ह्या सगळ्या नष्ट होणार आहेत. म्हणून जे उद्धव साहेबांनी ठाम सांगितलेलं आहे वाढवण बंदरसाठी आणि बाकीच्या इतर सुद्धा जे प्रगती होणार आहेत, जेव्हा शिवसेना निवडून येईल, ही महायुती निवडून येईल, कांबळी मॅडम, त्यानंतर त्यांचे कार्य सुद्धा भरपूर आहेत, ते आमच्यासाठी पण ते कार्य ठामपणे करतील ही त्यांच्याकडनं आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे.
आपलं नाव काय सर?
चैतन्य महेंद्र तरे.
कुठून आपण आले? आज सभेत इकडे होती, आज सभा आयोजित करण्यात, काय सांगणार आणि कसा वाटला उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे स्वतः इकडे हजर झालेले?
चांगलं वाटलं. म्हणजे सभेला येण्याचं कारण तेच होतं की साहेब आमच्यासाठी म्हणजे काय मुद्दे मांडणार होते तेच आम्ही ऐकायला आलो होतो. आणि साहेबांनी वाढवण बंदरचा पण मुद्दा मांडला, शेतकऱ्यांचा पण मुद्दा मांडला, बरेचसे मुद्दे मांडले. त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाढवण बंदरचा वाटला, कारण की तो विनाशकारी बंदर आम्हाला नको आहे. आणि त्याचाच महत्त्वाचं म्हणजे ते विनाशकारी बंदर आलं तर मच्छीमार समाजात म्हणजे आमच्या समाजासाठी खूप त्याचा हे म्हणजे विरोध आहे त्याचा, खूप म्हणजे नुकसान पण आम्हाला खूप त्याचा आहे.
विरोध आहे,
तर आमची एकच इच्छा आहे की
पण एकच मच्छीमाराचा जे वाढवण बंदरचा मुद्दा होता त्या व्यतिरिक्त तुमच्यासाठी अजून काही नवीन घडवण्यासाठी तुम्ही काय प्रश्न आहे तुमच्या मनात?
म्हणजे प्रश्न म्हणजे हेच आहे की बेरोजगारी जितकी आहे ती जर कमीत कमी कमी झाली तर चांगलं होईल. गरजू व्यक्तींना काम पण भेटलं तर खूपच चांगलं होईल असं वाटते आम्हाला.
काय वाटतं या टायमाला तुम्ही कुठल्या पक्षाला मतदान करणार आहे असं तुमच्या मनापासून?
ह्या म्हणजे जर वाढवण बंदराचा मुद्दा असेल तर आम्ही ह्याच पक्षाला मदत करू असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.
धन्यवाद.